इंद्र जिमी जंभ पर, बाण बसु अंब पर, रावण सदंभ पर रघुकुल राज है. तेज तम अंश पर, कांध जिमी कंस पर, त्यो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है.
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे. सौराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी ही रात रे. वाऱ्याच्या ये गाणी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी याला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. जिजाऊचा लेक कसा मातीसाठी लढला, भवानी तलवारीन दुश्मनास नडला, मावळ्यांच्या संगतीन भगवा फडकला, जय शिवराय घोष गगनी यो भिडला. भंडारा उधळा गुलाल उधळा, रयतेचा राजा जिंकून आला. वाजवा चौघडा गाव यो सजवा, मुलुक यो भगव्या मंदी हाला.
मातीसाठी रामरूपी अवतरला वाली र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. ए माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र.
अंबाबाईचा.
काळोखाच्या सारून रातीला बाई ग पहाट पारीला उगवला सूर्यव सह्याद्री रांगला अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला अन वाहतो घाटोळी दादाव थोरल्या धन्याला. अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला र. शिवबा राज, शिवबा राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझं शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
कॅटेगरी क्रमांक 2, विशेष उल्लेखनीय पारितोषिक तृतीय, शिवकृपा चाळ, मुंबई शहर, शाहिस्तेखानाची फजिती उभारली होती यांनी. शिवकृपा चाळ, मुंबई शहर, शाहिस्तेखानाची फजिती, विशेष उल्लेखनीय तृतीय पारितोषिक.
आलात नाही तुम्ही, आलेलात ना?
या सगळ्यांनी या, लवकर या.
जावा लवकर फास्ट.
काही 4-5 जणांनी या साईडला या, म्हणजे फोटो व्यवस्थित काढता येईल. या, सावकाश.
नाही नाही, राहू दे, तू जा तू.
ही शाहिस्तेखानाची फजिती बघायची आहे. टाळ्या झाल्या पाहिजेत खणखणीत एकदम.
माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या राजा रे, माझ्या शिवबार.